राज्याच्या महसूल विभागानं जमिनीच्या सात बारा संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे जमिनींच्या व्यवहारासंबंधीची रखडलेली शेकडो प्रकरणं एका क्षणात मार्गी लागण्याची तरतूद आहे. डिजिटल सातबाऱ्याला आता कायद्याचं संरक्षण देण्यात आलं आहे. याविषयीचं शासन परिपत्रकही जाहीर करण्यात आलंय. याचा राज्यातील कोट्यवधी जनतेला मोठा फायदा होणार असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या निर्णयाची माहिती दिली आहे. मात्र सातबारा संदर्भातील हा निर्णय नेमका काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून हा निर्णय सांगितला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की digital satbara आठ अ आणि फेरफार उतारे कायदेशीरदृष्ट्या वैध ठरवण्याचा ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्र शासनानं घेतलाय. या निर्णयामुळे राज्यातील जनतेला अनेक फायदे मिळणार आहेत, जसं की डिजिटल सातबाराला अधिकृत मान्यता, फक्त पंधरा रुपयांमध्ये अधिकृत उतारा उपलब्ध होणार आहे. तसंच तलाठ्याच्या सही व स्टॅम्पची गरज संपुष्टात आली आहे. digital swashari, क्यू आर कोड आणि सोळा अंकी पडताळणी क्रमांक असलेले सातबारा आठ अ व फेरफार उतारे सहज उपलब्ध होणार आहेत. सर्व सरकारी, निमसरकारी आणि बँकिंग व न्यायालयीन कामांसाठी हे डिजिटल सातबारे पूर्णपणे वैध असणार आहे. हा निर्णय शेतकरी, जमीनधारक आणि सामान्य नागरिकांसाठी सुविधा देणारा आहे. आमचं सरकार पारदर्शकता आणि वेगवान सेवा यांचा नवा अध्याय लिहित आहे. राज्यातील जनता या निर्णयाचं स्वागत करेल याची मला खात्री आहे, असं बावनकुळे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान अधिकृत सातबारा मिळवण्यासाठी लोकांना तलाठी कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागतात. बऱ्याचदा हा सातबारा देण्याच्या बदल्यात भ्रष्टाचारही होतो. अनेक ठिकाणी चिरीमिरी दिल्याशिवाय अधिकृत सातबारा मिळत नाही, तर काही वेळा लाच देण्यास नकार दिला तर त्या व्यक्तीला तलाठी कार्यालयाचे हेलपाटे मारायला लावले जातात. मात्र आता सरकारच्या या नव्या निर्णयामुळे लोकांना तलाठी कार्यालयाचे हेलपाटे मारावे लागणार नाहीत.